होईल धनवर्षाव. आमलकी एकादशीला करा तुमच्या राशीनुसार हे उपाय. श्री स्वामी समर्थ. एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची उपासना करावी, उपवास करावा आणि विष्णू मंत्राचा जप करावा. यामुळे आपल्यावर भगवान विष्णूंची सदैव कृपा राहते. फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये जी एकादशी येते त्या एकादशीला आमलकी एकादशी असे म्हटले जाते. जी व्यक्ती या एकादशीचे व्रत उपासना करते तर ती व्यक्ती दोषमुक्त होते, पापातून मुक्त होते आणि अशा व्यक्तीच्या घरामध्ये कधीही धनाची कमतरता भासत नाही. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी ही दोन वेळेस येते. या दिवशी एकादशीचे व्रत करावे. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीचे काही उपाय केलेत तर त्यामुळे तुमच्यावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सदैव कृपा राहून घरामध्ये सुख समृद्धी धनवैभव नांदेल. चला तर मग जाणून घेऊया राशीनुसार कोणते उपाय करावेत ते खालीलप्रमाणे. नंबर एक, मेष रास. मेष राशीच्या लोकांनी जमल्यास या एकादशीला उपवास करावा. गरजू व्यक्तींना अन्नदान करावे. यामुळे तुमच्यावर भगवान विष्णूंची कृपा राहील. नंबर दोन, वृषभ रास. आमलकी एकादशीच्या दिवशी वृषभ राशीच्या लोकांनी साखरेचे दान करावे. यामुळे तुमचा चंद्रदोष निघून जाईल, चंद्र हा मजबूत होईल. नंबर तीन, मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी या एकादशीच्या दिवशी धनदान करावे. यामुळे भगवान विष्णूंची आपल्यावर कृपा होईल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपणास प्राप्त होईल. नंबर चार, कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी या आमलकी एकादशीच्या दिवशी तांदळाचे दान करावे. या उपायामुळे तुम्ही मानसिक तणावातून दूर व्हाल, कार्यातील अडथळे हे देखील दूर होतील. नंबर पाच, सिंह रास. सिंह राशीच्या लोकांनी आमलकी एकादशीच्या दिवशी मधाचे दान करावे. यामुळे तुमचा गुरु हा मजबूत होईल, सर्व काम व्यवस्थित होतील. नंबर सहा, कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना जर तुम्हाला वारंवार आर्थिक समस्या येत असतील तर या एकादशीला गरजू व्यक्तींना फळांचे दान करा. या उपायामुळे तुमच्या पैशांसंदर्भातील अडचणी या दूर होतील. नंबर सात, तुळ रास. तुळ राशीच्या लोकांनी या एकादशीला दुधाचे दान करावे. यामुळे तुमचा शुक्र हा मजबूत होईल. यामुळे तुमच्या पैशांसंदर्भातील सर्व मार्ग मोकळे होतील. नंबर आठ, वृश्चिक रास. आमलकी एकादशीच्या दिवशी वृश्चिक राशीच्या लोकांनी लग्नाचे साहित्य गरजू लोकांना दान म्हणून द्यावे. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातील ज्या काही अडचणी चालू असतील तर त्या दूर होतील. नंबर नऊ, धनुरास. धनुराशीच्या लोकांनी या एकादशीला पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच चंदन अथवा पिवळ्या रंगाच्या फळांचे दान करावे. नंबर दहा, मकर रास. मकर राशीच्या लोकांनी या एकादशीला भगवान विष्णूंना इलायची म्हणजेच वेलदोडा आणि दही अर्पण करावी. नंबर अकरा, कुंभरास.
कुंभ राशीच्या लोकांनी या आमलकी एकादशीच्या दिवशी धनाचे अर्पण करावे. यामुळे तुमचे आर्थिक संकट हे दूर होतील. घरात पैसे येण्याचे मार्ग हेही मोकळे होतील. नंबर बारा, मीन रास. मीन राशीच्या लोकांनी या एकादशीला पिवळ्या रंगाचे कपडे गरजू लोकांना दान करावे. यामुळे तुमच्यावर श्री हरी विष्णू नारायणांचा सदैव आशीर्वाद राहील, कृपादृष्टी राहील. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील या आमलकी एकादशीच्या दिवशी तीन शुभयोग तयार होत आहेत. पुष्प नक्षत्र, शोभन योग, सर्वार्थ सिद्धी योग असे हे तीन शुभयोग जुळून येत आहेत. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या राशीनुसार हे प्रभावी उपाय केलेत तर यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सदैव कृपा ही बरसत राहील आणि आपल्या घरामध्ये देखील कायम बरकत राहील. श्री स्वामी समर्थ.